Guys, good evening, welcome back to my channel Samiksha Swami Samarth. कशा आहात तुम्ही सर्व? मजेत ना? आम्ही महालवर आलेलो होतो काही काम असतो, ते इथे पालखी दिसली आम्हाला साईची. नमस्कार करते साई महाराज. आणि इथे पादुका चालल्या होत्या, म्हणजे साईची यात्रा चालली होती आणि ह्या लोकांनी स्पॉन्सर केलं आहे वाटते, म्हणून यांचे जे बॅनर होते ते लागले आणि साई महाराजचं दर्शन झालं आम्हाला. नमस्कार करते साई महाराज. इथे बाया मस्त सारख्या सारख्या लुगडे घालून मस्त डान्स वगैरे करत होते. इथे विठ्ठलाचे गाणे चालू होते आणि एवढं मन प्रसन्न वाटत होतं ना खूप जास्त. आणि आम्हाला भेटली ते पालखी बघायला, म्हणून आमचा दिवस खूप चांगला गेला. आणि इथे बघू शकता इथे पादुकाचे पण दर्शन होऊन गेले मस्तपैकी आमचे. आणि इथे बघू शकता पोलीस रक्षक इथे किती सिक्युरिटी होती आणि इथे खूप जास्त सिक्युरिटी होती. आणि इथे पोलिसांना नेहमी पाऊस राहो, दिवाळी राहो, होळी राहो, क- कोणतीच सुट्टी भेटत नसते, त्यांना ड्युटी करावंच लागत असते. आणि इथे आम्ही पोहोचलो होतो महालवर. बघू शकता शॉप इथे दिसून राहिले महालचे आणि थोडंसं ब्लर दिसत असेल त्यासाठी सॉरी, कारण की गाडीवर बसून होते मी, गाडीवर बसूनच शूट करत होती म्हणून थोडंसं ब्लर दिसत त्यासाठी सॉरी. आणि इथे आम्ही महालवर पोचलो होतो. काही कारणास्तव आम्ही सोनाराच्या दुकानात जायचं होतं, काही घ्यायचं होतं. तुम्हाला नक्की नंतरच्या ब्लॉगमध्ये नक्की सांगेन तुम्हाला. आणि इथे जेवढंही महालवर दिसलं असं वाटते घेऊशच वाटते. आणि इथे इतवारीच्या गल्लीत आलो होतो आम्ही आणि म्हणजे सोनाराच्या गल्लीत आलो होतो. इथं इतवारी ज्या जो जो नागपुरात राहत असेल त्याला माहीत असेल इतवारीची गल्ली म्हणजे फेमस आहे ज्वेलरी शॉपसाठी. इथे निकमचं दुकान वगैरे ज्याला ज्याला माहीत आहे तर तो सांगा. आणि इथे आम्हाला टर्न जायचं होतं आणि इथे जे बायका उभ्या होत्या ना आणि इथे माणूस येत होता तिथून, त्या काही हटत नव्हत्या, ते एवढा हॉर्न वाजत होता. आणि फायनली आम्ही पोहोचलो आम्ही शॉपमध्ये. बघू शकता इथे एवढी सुंदर सुंदर ज्वेलरी होती, असं वाटे का माझ्याजवळ पैसे असते तर मी पूर्ण घेऊन घेतले असते. कसा वाटला ब्लॉग मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि भेटूया नंतरच्या ब्लॉगमध्ये. Thank you for watching.